पंकजाताई मुंडे या बीड जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री आणि सध्या भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या उमेदवार आहेत. त्यांचा प्रचार जोरात चालू आहे. आम्ही 2 महिन्यापासून अनेक गटामध्ये बैठका घेतलेल्या आहेत आणि पंकजाताईला या गटामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये भरपूर लीड मिळेल. वातावरण चांगलं आहे. पंकजाताई ह्या राष्ट्रीय पातळीवर भारतीय जनता पक्षामध्ये काम करतात. राज्यात कॅबिनेट मंत्री राहिल्यामुळं त्यांना कामाचा अनुभव आहे आणि आपल्या जिल्ह्यासाठी महत्त्वाचे विकासाचे प्रकल्प ते आणू शकतात. त्यांची आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांशी प्रत्यक्ष ओळख आहे, अमित शहाशी ओळख आहे. त्यामुळं निश्चित आपल्या जिल्ह्याला त्याचा फायदा होईल आणि त्यांची उमेदवारी जिल्ह्यासाठी योग्य आहे. विकासासाठी त्यांची आपल्याला गरज आहे, जिल्ह्याला गरज आहे. मागं पालकमंत्री असतानासुद्धा त्यांनी बरेचसे कामं केलेले आहेत, सर्वसमावेशक कामं केलेले आहेत आणि आत्तासुद्धा त्याच पद्धतीने त्यांच्या कामाची दिशा आहे. त्या एक लोकप्रिय उमेदवार आहेत. उलट महाविकास आघाडीचा उमेदवार जो आहे तो मागच्या वेळेसही उभा होता. मागच्या वेळेसही त्यांचा जवळपास प्रीतमताईकडून 2 लाख मताच्या आसपास फरकाने पराभव झाला आणि प्रीतमताईने सुद्धा मागच्या काळामध्ये चांगलं काम केलं होतं. पक्षाने आता पंकजाताईला उमेदवारी दिल्यामुळं पंकजाताई उमेदवार आहेत, चांगल्या पद्धतीने त्या काम करतील आणि त्यांनी ते करावं यासाठी संपूर्ण जिल्ह्यातल्या मतदारांनी त्यांना निवडून द्यावं, जास्त मतांनी आघाडी द्यावी आणि त्यांची उमेदवारी सार्थ करावी अशा प्रकारचं आव्हान मी संपूर्ण बीड जिल्ह्यातील मतदारांना, त्याचप्रमाणे आष्टी, पाटोदा, शिरूर या तिन्ही तालुक्यातील मतदारांना विनंती करतो आणि दोन शब्द करतो.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.